नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे गौरी पूजन, तर हा ब्लॉग तुम्हाला पूर्ण बघायचा आहे गौरी पूजनचा. आणि मी अशी छान छान तयार झाली आहे. ही मी साडी घातली आहे, दिसते तुम्हाला अशी ही मी साडी घातली आहे. ही साडी ताईंची आहे, म्हणजे माझ्या मोठे नंद्याची. तर त्यांची साडी मी ही वेअर केली आज. ह्याच्यावरचा मॅचिंग ब्लाऊज नाही आहे, पण हा मॅच झालेला आहे. आणि इथे गौराई बसलेल्या आहेत, दिसते तुम्हाला. ह्या अशा तुम्ही ब्लॉगमध्ये लास्टच्या बघितलं असेल तर अशा गौरी दिसत आहेत. आणि बाहेर आज खूप पाऊस पडतोय, हे बघा पाऊस पडतो, त्यामुळे अजून हळदी कुंकाला कोणी आलेलं नाही. आरती बाकी आहे, तर आरती झाली ना की हा पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा. तोपर्यंत मी दाखवते काय काय सजावट केली आहे ते, ठीक आहे.
तर इथे सकाळी सकाळी चालली आहे गौरी पूजनाची तयारी. तर इथे सगळा हा फुलोरा ठेवलेला आहे, म्हणजे रान फुलं रान पानं जी मी माझ्या मागच्या व्हिडिओजमध्ये मी दाखवलेली आहेत की काय काय आहेत आणि ती तुम्हाला आणायची आहेत. तुमच्या घराच्या आजूबाजूलाच असतात, फक्त आपल्याला शोधावं लागतं. शहरात मिळत नाहीत, पण गावाकडे मिळतात, नदी किनारी वगैरे. ही पानं फुलं रानातच येतात, विकत ती क्वचितच मिळतात. तर इथे हे दोघंजणं आधीचे पप्पा आणि आधीचे मामा म्हणजे माझे नंदावे आहेत, ते दोघे मिळून इथे डेकोरेशन करतायत. बघा सगळी सजावट करतायत, ते फुलोरा ठेवतायत. आणि अशी ही सकाळची तयारी असते दरवर्षी. तर हा बिहाइंड the scene समजू शकता तुम्ही, मी पाठवलेला आहे एक व्हिडिओ तुमच्यासाठी. तर इथे आता फराळ मांडून झालेला आहे आणि थोडीशी लाईट्स लावलेली आहे यावर्षी. ट्राय केलं की लाईट्सचा फोकस आम्ही ॲड केलेला आहे घरामध्ये. तर घर माझं छोटं आहे, त्यामुळे एक जण जेवतं आहे, एक जण पुरण वाटतं आहे, असं इथे सगळं चाललेलं आहे. आणि छान गाणी लावली होती गौरीची, गौरी छान तयार झाल्या होत्या, त्यांना गजरे हार घालून रेडी केले होतं. आणि इथे आता सुरुवात झालेली आहे हळदी कुंकाला. आता बऱ्याच ठिकाणी असं आहे की संध्याकाळी हळदी कुंकवाला सुरुवात होते, पण माझ्याकडे अशा वौसा घेऊन बायका येतात सुवासिनी, तर त्या त्यांचा वौसा घेऊन इथे येतात आणि मग हळदी कुंकू घेऊन मग त्या जातात वौशासोबतच. संध्याकाळी पण येतात, पण आता वौसा देवीला करून मग जातात त्या गौरीला. आणि हा खास वौसा कोकणात असतो बरं का, सुपातला वौसा. तुम्हाला माहिती असेल, माझ्या मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी हे दाखवलेलं आहे की हा कोकणातला ओसा आहे. आणि आत्ता जे तुम्ही सूप पाहिलं त्यात पण वेगळ्या वेगळ्या प्रकारे ते ओसा भरतात, त्यात पण वेगळी वेगळी पानं वापरतात, प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की जसा प्रांत जसा भाग बदलेल तशी तशी पद्धत बदलत जाते. म्हणजे कोल्हापूर, सोलापूर, सातारा इकडे वेगळी वेगळी पद्धत आहे. परत तुम्ही समजू शकता की इकडे आपल्या कोकणात वेगळी पद्धत आहे. अशी बऱ्याच ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत आहे. कराड वगैरे तिकडे पण वेगळी पद्धत आहे. तर प्रत्येकाच्या गौराया बसवण्याची, परत त्यांच्या विधी काय असतील किंवा त्यांचे जे काही पेहराव असतील ते वेगळे वेगळे आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जे आहेत ते तुम्ही करा आणि त्या गोष्टींना एन्जॉय करा. महत्त्वाचं काय आहे की प्रत्येक गोष्ट आपल्याला एन्जॉय करता आली पाहिजे.
झालं मग काढताय.
तर इथे मी आहे ना भजीचं बनवते बॅटर. आणि माझा अवतार बघा असा झालेला आहे आणि हे मी भजीचं बॅटर बनवते. आणि आता माझ्याकडे कसं आहे की आम्ही सगळ्या नंदा भाऊजाया मिळून करतो, तर कामं एकदम वाटून असतात, तर त्यामुळे दमायला होत नाही अजिबात. तर इथे बघा आता अजून देवीसाठी ओटी आणलेली आहे. ह्या आमच्या शेजारीच राहतात, तर त्या दरवर्षी गौरीला साडी चोळीचा मान देतात आणि न चुकता येतात त्या. तर इथे त्या ओटी भरतायत आणि मी त्यांना मदत करते. आणि त्यांनी नेमकं काय केलं, धूप जे लावलेलं ना त्याच्यावर साडी ठेवली. मग मी पटकन उचलून पुढे त्यांना हात दिला आणि मग आम्ही सगळ्याच हसलो की एकदम लक्षात नाही आलं तिथे धूप लावलेलं आहे म्हणून. असं त्यांनी दोन्ही गौऱ्यांना साडी चोळी, खणा नारळाची ओटी, त्यानंतर हळदी कुंकू, अगरबत्ती, परत हार गजरा सगळं आणलेलं आहे. आणि त्यांनी जे हातामध्ये हार दिसतात ना गौरींच्या, ते त्यांनी आणलेले हार त्यांनी हातामध्ये घातलेत, कारण की आता एवढं सगळं मांडलं आहे आणि तिथपर्यंत जाणं शक्य नाही आहे म्हणून ते हार हातामध्ये घातलेले आहेत. ठीक आहे, तर इथे आता यांना मी हळदी कुंकू देते आहे. आणि इथे आता संध्याकाळ झालेली आहे, पूर्ण संध्याकाळ. आणि आता दिवस पूर्ण कामामध्ये गेलेला होता, स्वयंपाक वगैरे सगळं, पुरणपोळीचा, परत हळदी कुंकवाला सगळ्या लेडीज येत होत्या. आणि प्रत्येक वेळी मला असं उठून शूट करणं पॉसिबल नाही झालं, पण जितकं झालं तितकं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता मला इथे एक महत्त्वाचं सांगायचं आहे की हळदी कुंकवाच्या दिवशी तुमच्याकडे छोटीशी बाळ जरी आली ना तरी तुम्हाला तिला हळदी कुंकू लावून तिच्या पाया पडायचं आहे. असं नाही की आपल्यापेक्षा वयस्कर आहेत त्यांच्याच पाया पडायचे. तुमच्याकडे जे कोणी येईल, लहान मुलगी, सुवाशीण, परत जी सुवाशीण नाही आहे तिच्या पण पाया पडायचं आहे तुम्हाला. सांगू शकत नाही आपण लक्ष्मी कोणाच्या पावलाने येईल, कुठलं रूप घेऊन येईल, म्हणून प्रत्येकीला मान द्यायचा आहे.
तर असे सगळे फळं मांडलेले आहेत हे. आणि ह्या फळांमध्ये ना कणीस, मक्याचं आणि ही काकडी, ते पण हिरवी काकडी ही महत्त्वाची असते पूजेमध्ये आणि हीच वापरायची, पांढरी काकडी नाही चालत, हिरवी काकडी घ्यायची आणि कणीस पाहिजेलच ह्यामध्ये. आणि केळी पण लागतात, कारण की महालक्ष्मीला गारवा हा पाहिजे, म्हणून केळी फ्रूटमध्ये तुम्ही नक्की ॲड करा. ज्यांना माहीत नसेल ना त्यांनी, आणि ज्यांच्याकडे गौरी असतील त्यांना तर माहितीच असेल. हा फराळ असा मांडलेला आहे. त्यानंतर मी मागच्या माझ्या 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलं ही रानफुलं, तर ही रानफुलं ॲड केलेली आहेत, ह्यात बघू शकता तुम्ही. आणि ह्या असं पूर्ण आरास केलेली आहे, दिसतंय फराळामध्ये बघा काय काय मांडलंय. ठीक आहे, हे बघा साळी डाळी गहू, ह्या अशा छानपैकी साड्या अशा नेसवलेल्या आहेत. आणि हळदी कुंकवाला सकाळपासून बायका येतात, तुम्ही लास्ट माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, अशी ओटी भरण वगैरे होता, अजून पण येतील, अजून पण सगळा कार्यक्रम सुरू आहे. आणि आता रात्रीचे किती वाजले तुम्ही बघू शकता, आणि अजून आरती बाकी आहे. तर हे असं डेकोरेशन केलेलं आहे. इथे TV आहे माझा, आणि त्यानंतर इथे गणपती बाप्पा बसलेला आहे. दोन दोन गणपती बाप्पा का आहेत असा मला प्रश्न आला होता की तुमच्याकडे दोन बाप्पा का, तर हा बाप्पा लॉकडाऊनमध्ये विसर्जन नाही झाला म्हणून त्याला आम्ही 5 वर्ष ठेवला आहे आमच्याकडे. आणि हा या वर्षीचा बाप्पा आहे, तुम्ही बघू शकता. तर ही मूर्ती थोडीशी छोटी आहे आणि ही या वर्षीची थोडीशी मोठी आम्ही आणली, आणि ह्याची आरास अशी केलेली आहे, दिसतंय. आणि इकडे आमचं देवघर आहे असं. आणि हे आमच्या आई आहेत ह्या. आमचं पिल्लू हाय कर ह्याच्यात बघून.
आणि ह्या मनीषा ताई तुम्ही यांना माझ्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि ह्या माझ्या मोठ्या ताई सुनीता ताई. <laughs> आणि हे दोघं भाऊ भाऊ, एक आदोन एक अर्णव. आणि हे मागे फ्लावर्स, ए सोड आधी सोड, हे फ्लावर्सचं डेकोरेशन ह्या आधीने केलेलं आहे. कसं झालं आहे ते सांगा, छान झालं आहे का? आणि असं घर आम्ही छानपैकी सजवलेलं आहे. आणि माझी बाहेरची रूम एवढीच आहे. हां, तुम्ही विचारत होते ना, एवढीच आहे माझी बाहेरची रूम, दिसतंय? एवढ्या ह्याच्यात मी अशा गौरी बसवलेल्या आहेत. आणि इथून असं डायरेक्टली बाहेरच इथं रांगोळी वगैरे काढलेली आहे. आता मांजराने पुसली येते आणि पाऊस खूप आहे बाहेर, खूप पाऊस आहे, बघू शकता.
आता इथे मी नैवेद्य दाखवते गौरी गणपती आणि देवबाप्पाला. तर गौरी गणपतींना जसं पुरणपोळीचा नैवेद्य केला होता तसंच देवबाप्पाला म्हणजे देवघरातील सगळ्या देवांना, कुलदैवतांना हाच नैवेद्य केला होता आम्ही. तर इथे पुरणपोळी, आमटी, भात, भजी, पापड, गुळवणी हे सगळं वाढलेलं आणि मी इथे देवीला नैवेद्य दाखवते. आणि सांगण्याचं एक महत्त्वाचं म्हणजे मला एका दादांनी कमेंट केलेली, ताई भात पांढरा ठेवू नका, त्याच्यावरती तुम्ही आमटी वाढा. तर मी ह्यावेळेस तेच अप्लाय केलेलं आहे. आणि इथे पण गणपती बाप्पाला बघा नैवेद्यामध्ये पुरणपोळीचं नैवेद्य दाखवलेलं आहे. प्रॉपर गणपती बाप्पा जेवत आहेत, देवबाप्पाला पण इथे नैवेद्य दाखवलेला आहे. असं फराळ वगैरे सगळं देवबाप्पाला ठेवलेलं आहे. तर थोड्याच वेळात आरती सुरू होईल, तर आपण आरतीचा आनंद घेऊया.
आधी
आता सगळे आरतीसाठी रेडी आहेत आणि यांना मी टिक्का लावून आरतीसाठी रेडी करते. तर तुम्ही माझ्या घरची आरती बघा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि दरवर्षी अशीच आरती होते, ह्यात काहीही बदल नाही. आता तुम्ही बघत असाल दारामध्ये दोघी थांबलेल्या आहेत, त्या माझ्या पुतण्या आहेत आणि त्या देवीचा फोटोशूट करतायत. त्यानंतर इथे आता आरती घेतली आहे, तो आधीचा भाऊ आहे, तर त्याने आरती घेतली आहे, पण आधी मागून त्याला कसा मस्ती करतो त्याच्याबरोबर, त्याला डिवचतोय, हे तुम्हाला आरतीमध्ये दिसत असेल. म्हणजे हसत खेळत हा दिवस चाललेला असतो. आणि बायका आता तुम्ही बघा फक्त आरतीमध्ये की किती म्हणजे आरतीसाठी उत्सुक असतात सगळे आणि सगळे येतात, हजेरी लावतात आणि हे खूप छान वाटतं मला. तर इथे मी प्ले केली आरती आणि आदोन आमचा आरती करतोय आणि इथे टाळ्या सुरू झाल्यात. आता हे कसं आहे की माझं घर छोटं आहे, मागे व्हिडिओमध्ये पाहिलं आपण, तर सगळेजण दाराबाहेर उभे राहिलेले आहेत. तर आता इथे आरतीला सुरुवात झाली आणि आता एक एक जण आतमध्ये येत आहेत आरतीला. तर तुम्ही फक्त बघत राहा की कशी आरती होतीये, तुमच्याकडे कशी आरती होते ना, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, नक्की सांगा. खरं मला आहे ना कमेंट्स वाचायला खूप आवडतात, भले मी रिप्लाय नाही करू देत पण तुम्ही नक्की कमेंट करा, कारण की प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं शक्य होत नाही, कारण की मी वर्किंग आहे त्यामुळे. तर तुम्ही मला माहिती आहे, तुम्ही मला समजू शकाल. तर नक्की ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडेल, खूप म्हणजे खूप आवडेल. ह्यामध्ये काही मिस असेल, म्हणजे ह्यामध्ये काही व्हिडिओ शूट झाली नसेल किंवा जी तुम्हाला बघायची असेल ती मला नक्की सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये ती ॲड करेल.
आता तुम्ही बघा प्रत्येकीला आरती घेण्याचा चान्स मिळतोय, प्रत्येक जण आरती घेतीये आणि त्या देवीला ओवाळतीये. चला तर मग ही आरती तुम्ही एन्जॉय करा. तुमच्याकडे अशी आरती होते का हे पण तुम्ही सांगू शकता, आणि जर नसेल होत ना तर तुम्ही हे अप्लाय करा तुमच्या घरी. इतकं मस्त आणि इतकं प्रसन्न वाटतं ना, प्रत्येक जणीला देवीची आरती करण्याचा मान मिळतो ना, तर ती प्रत्येक स्त्री खुश असते आणि प्रत्येक स्त्री खुश असली की म्हणजे आपली देवी खुश होते, हे माझं असं थिंकिंग आहे. आता प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता, विचार करण्याची पद्धत ही वेगळी आहे. आता तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही करा, मी अजिबात तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही हे असंच करा, पण बघा तुमच्यावरती आहे. तुम्हाला जर अशी आरती करायची असेल तर नक्की करू शकता, खूप छान वाटतं. आता प्रत्येकाच्या घरी आरतीची पद्धत किंवा आरतीला घेतलं जाणारं ताट किंवा कोणत्या प्रकारच्या आरती बोलतात हे सगळं वेगळं वेगळं आहे, ते ज्याच्या त्याच्यावरती डिपेंड आहे. असं बर्डन नाही आहे कोणावरती किंवा अशी जबरदस्ती नाही की तुम्ही हेच करा तेच करा. पण आता इथे बघा किती चलबिचल आहे आणि किती जणी येत आहेत आरतीसाठी. आता मी ताट बाहेर दिले आणि आता ते ताट परत आरती देऊन परत आत घरात येईल. आता इथे थोड्याच वेळात प्रसादाचा कार्यक्रम होईल, प्रसाद वाटला जाईल. तर बघा हे बघा सगळ्यांना आरती देऊन ताट दिलेलं आहे घरात आणि छोट्या छोट्या मुलांची गडबड आरती घ्यायची. आता बघा घरातलेच राहिले होते सगळे आरती घ्यायचे, बाकीच्यांनी सगळ्यांनी आरती घेतली होती. आता हे प्रसाद वाटतायत सगळ्यांना. देवीचं तर जेवण झालेलं आहे, नैवेद्य दाखवून झालेलं आहे. तर इथे बघा आता हळदी कुंकवाला बायका येण्याची सुरुवात होईल.
हे काय दूध भात खातोय, दूध भात.
सगळ्यांनी हळदी कुंकू घेऊन झालं, ज्या बायका आरतीला आल्या होत्या त्यांनी सगळ्यांनी इथे जेवण चाललंय. आता जेवण करून ह्या दीक्षाताई आहेत, त्या ज्या माझ्या जाऊबाई आहेत, मावस जाऊबाई, तर त्या पण निघालेल्या आहेत त्यांच्या घरी आणि हळदी कुंकू लावतायत सगळ्यांना. त्यांची पण गडबड चालू आहे सध्या, कारण की बाहेर खूप पाऊस पडतोय त्यामुळे. तर चला तर मग आता व्हिडिओ मी इथे एंड करते. पण व्हिडिओ एंड करताना मी काहीतरी सांगणार आहे तुम्हाला की आमच्याकडे दोरे घेतले जातात, तर त्या दोरे घेण्याचा मी आता काम करणार आहे. तर इथे मी दोरे घेण्यासाठी काही वस्तू गोळा करते देवीच्या ओटीतल्या. तर मी दोरे घेईपर्यंत जेवण करत नाही, अन्न घेत नाही, मग कितीही वाजू देत, मग 12 वाजले तरी मग मी जेवण करत नाही. इथे माझे दोरे घेऊन झालेत आणि हे मी आता गौरीच्या गळ्यामध्ये घालतीये. तर आता तुमच्या याच्यावरती बरेच प्रश्न असतील, तर मी आता हे सगळे या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन नाही करू शकत. तर इथे मी दोरे घेऊन झालेले आहेत आणि माझा अवतार तुम्ही बघत असाल, दिवसभराच्या धावपळीमध्ये मी खूप थकून गेलेले असते आणि मला अजिबात भूक राहिलेली नसते, की मला असं झालेलं असतं की चला हर्षा आता मी झोपते, म्हणजे हे सगळं उरकेपर्यंतच 12 वाजतात. तर एका ताईने मला विचारलेलं की तुमच्याकडे गौरी खेळवतात का? तर हो, आमच्याकडे गौरी खेळवतात. आत्ता सध्या काही दिवस झाले आम्ही गौरी खेळवत नाही आहोत, कारण की दारामध्ये तितकीशी जागा नाही आहे. पण हां, गौरांचे गीत गाणी हे सतत चालू असतात, दिवसभर 3 दिवस चालू असतात, 3 म्हणण्यापेक्षा 2 दिवस जास्त चालू असतात. तर आता इथे ह्या मनीषाताई आहेत आणि ह्या गौराईची ओटी भरतायत.
तर गौराईची 12च्या आधीची ओटी ह्या ताई भरतात आणि त्या त्यांची ओटी आणतात. सगळं ओटीचं सामान, खण, नारळ वगैरे जे काही लागतं त्यात सगळं त्या त्यांच्या पैशांनी त्यांच्या ह्याने त्या आणतात आणि त्या त्यांची ओटी भरतात गौरीलाही. तर बघा त्यांनी सगळं ओटीचं सामान वगैरे, नारळ वगैरे सगळं आणलेलं आहे. मॅचिंग मॅचिंग ब्लाऊज आणलेले आहेत त्यात पण दोघींना, की हिला नको राग यायला, तिला नको राग यायला, दोघींनी सेम घ्या बाई. तर मग असं ह्यांनी ओटी भरली आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओच्या शेवटी मी काही आमचे फोटोग्राफ्स मी लावते, तर तुम्ही नक्की सांगा की आमचा हा गौराई सण कसा साजरे झाला होता 2023चा. 2024चा व्हिडिओ कमिंग सून समजा, तो मी लवकरच पोस्ट करेल. Thank you so much, bye bye.